चेंज करना है मुझे, दूसरा वाला चाहिए जो सिंपल वाला है वो.
सिंगल वाला चाहिए क्या?
श्री मला जाम ओरडतोय. टॉर्च चालू केला नाही म्हणून ओरडा बसला. टॉर्च चालू कर असं. तुम्हाला वाटतं खूप शांत आहे, पण शांत नाही. आणि आता माईक माझा खाली होता म्हणून पण ओरडा बसलेला आहे. आता कॅमेरा अँगलचा मला माहित नाही काय सीन आहे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलमध्ये. आता हा डेली ब्लॉगमधला कितवा ब्लॉग आहे तोच मी विसरलो खरं तर. थर्टी प्लस झाले हे मला माहिती आहे, बट ॲक्युरेट जर गेस करता आलं तुम्हाला की आपला हा कितवा डेली ब्लॉग आहे तर मला सुद्धा सांगा. आणि जर नंबर तुमच्या लक्षात असेल तर तो नंबर डेली ब्लॉगचा आपल्या खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आत्ता वाजले दुपारचे चार, खिडकीमधून छान असा सूर्यप्रकाश आपल्या येत होता आणि सडनली माझं लक्ष गेलं इथे लावलेल्या ट्रेमधल्या झाडांवरती. तर लावायचं असं काही रिझन नव्हतं आपल्या इथे की स्पेसिफिक अशी झाडं काय आपल्याला इथे लावायचे. तर झालं असं, किचनमध्ये काम करताना मोहरी सांडली होती, हो ना गं?
हो.
मोहरीच होती ना. तर किचनमध्ये प्रतीक्षा काहीतरी करत होती तेव्हा तिथे मोहरी सांडली म्हणून तिने उचलून आणून या ट्रेमध्ये टाकली. तर हळूहळू हळूहळू पावसाचं पाणी येऊन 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 ती मोहरी होती ती फुलली आणि त्याच मोहरीपैकी एक मोहरीचं झाड किंवा रोप हे इतकं मोठं झाले. आणि याआधी काय झालं होतं, वटपौर्णिमा होती आणि वटपौर्णिमेला फणस लागतो, तर तो फणस आणायला आम्ही मार्केटला गेलेलो. आणि जर तुम्ही मार्केटमधले फणस जर बघितले असतील ते मोठेवाले फणस, तर ती बी खाऊन मी सहज या ट्रेमध्ये टाकली होती की बघूया उगवतोय का तरी. तर लकीली त्या फणसाचं एक रोपसुद्धा इथं आलेलं आहे. सो असंच उगवून त्याला इथे मरू नाही द्यायचं, कारण हा जो ट्रे होता ना हा मी मनूसाठी आणलेला. आणि जे पेट ओनर असेल त्यांना माहीत असेल की पेट याचा यूज कशासाठी करतात या ट्रेचा. तर म्हणून आपण सवय लावली टॉयलेटची, तेव्हापासून या ट्रेचा उपयोगच बंद झाला. आणि तेव्हा तिला असं गवत खायला तिला बाहेर जावं लागायचं. मग मी काय केलं, गहू होते माझ्याकडे, ते गहू माती आणली आणि माती आणून त्यामध्ये गहू लावले. तर गहू जसे मोठे होतील तसे ते खात होती आणि सहज मग त्यामध्ये मोहरी आली, मोहरीचं रोप आलं आणि आता त्यात फणस देखील आले. सो आपल्याला या गोष्टी सहजरित्या मरून द्यायच्या नाही आहेत, एवढ्या चांगल्या पद्धतीने आलेत. तर मग आमचा असाच विषय चाललेला की मग करायचं काय याला. तर प्रतीक्षा बोलली, माझा भाऊ आहे तिकडे, तो बोलला की आपण एक कुंडी आणूया आणि कुंडीमध्ये प्रॉपर असं आपण ते फणसाचं झाड लावूया आणि त्यासोबत तुला काय होतं वृंदावन,
कुंडी आणून हा त्यात लावूयात. वृंदावन, तुळशीचं छोटं वृंदावन, तुळस पण नव्हती घरी, मग तुळ ते आण. आता चाललंच आहे तुम्ही तर जास्वंदाचं एक झाड, गुलाबाचं एक झाड आणि एक अशी ब्लँक जी रिकामी कुंडी आण ज्याच्यामध्ये बिया लावायच्यात.
ओके हां
मम्मीने ह्याचं दिलंय फुलाचं, गोकर्ण I think.
तुळशीचं गोकर्णाचं फुल दिलं.
हां,
ओके, तर आता आपल्याला पोर्टलवरून एक टेम्पो बुक करायला लागेल. आणि मग कसं आणू सगळं,
काय टेम्पो आण ना, स्कूटी घेऊन चालला ना,
एवढं सगळं येईल स्कूटीवरती?
येणार.
बरं, तर प्रतीक्षाचं वर्क फ्रॉम होम चालू असल्यामुळे ती आपल्यासोबत नाही येऊ शकणार आहे. तुझं काम नाही झालं अजून ना गं?
नाही अजून नाही.
तो पिंट्याने मीच जातो.
हां, तुम्ही दोघंच जा, पण सगळं घेऊन या व्यवस्थित.
हां
कसं नेहमी आपण फुलं बाहेरून आणतो विकत, त्यापेक्षा जर थोडी एक दोन एक दोन जरी डेलीची आपल्या थोडी थोडी आली तरी आपल्या देवांना आपल्या घरची फुलं होतील ना. आपले ते ऊन पण छान येतं आता, टेन्शन नाही आहे काही.
चालेल ना. मग मी एक काम करतो, माती पण आणतो, झाडं पण आणतो, म्हणजे रोप आणतो, आणि जर आपल्याला मिळाला चान्स तरी ते लावूया.
हो, प्लास्टिकच्याच कुंड्या आण, कारण की आता रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहतोय तर सिरॅमिकच्या कुंड्यांचं थोडं टेन्शनच आहे नंतर परत शिफ्टिंगच्या वेळेस वगैरे. म्हणून प्लास्टिकच्या आणल्यास तर बेटर राहतील आपल्याला, इझी टू वेट लिफ्टिंग आणि बाकी सगळ्या. नाहीतर ते खूप जाड असतं सिरॅमिकच्या कुंड्या आणि महाग पण पडतील आपल्याला. जरा स्वस्तवाल्याच बघ.
ठीक आहे, मग एक काम करू आपण जाऊन माती बघू, प्लास्टिकच्या कुंड्या बघू आणि त्यासोबत काही फुलांची झाडं बघू, जेणेकरून देवपूजेला आपल्याला नेहमी बाजारातून फुलं विकत आणावी लागतात. तर त्यातल्या त्यात जर आपण लावलेल्या झाडांनाच किंवा रोपांना जर फुलं आली तर मार्केटमध्ये सुद्धा जाऊन ती फुलं आणण्याची गरज नाही आहे.
ही बकरा लेलो बक बकरा लेलो बकरा.
कशी कंटाळले म्हणू, कशी लोळती, कशी लगेच दरवाजा उघडला की बाहेर <laughs> चावली चावली चावली.
तो तो भाग्यश्री सरक लागेल तुला.
झालं बेटा?
तो भाग्यश्रीवाला कसं बोलतो, हे आहे कितीचं, किती किलोचं मटण.
नाही ग, हे हे नाही बाबा, हा माझा जीव की प्राण आहे. हो ना ग सोनली माझी.
तसं करू का मनीला तुझ्या
नाही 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 नाही, मनीसोबत काय नाही करायचं, मनीषी मस्करी नाही करायची.
करायची?
नाही
त्याला सांगितलं किती वेळा हिच्या जवळ जायचं नाही, हिच्या केसांनी त्रास होईल, तरी ऐकत नाही.
नाही होत बाबा. तर एवढी भांडी बघून बाळा ते जॉबच सोडतील.
काय झालं?
शारदाताई किचन मध्ये एवढी भांडी बघून जॉबच सोडतील मला वाटतं.
<laughs>
आहेत तिघे जण आम्ही, पण एवढी भांडी कुठून निघतात काय समजत नाही. खाली जायचंय कोणाला तरी? चल या लवकर. दरवाजा बंद करायला लागली की येते ती, जर तिचं मूड असेल तर. यायचं आहे का म्हणा? दरवाजा बंद केला की तिला सुचतं. यायचं लवकर ये. आता मनू खाली आली आपल्यासोबत आणि ही सात आठ नऊ वाजेपर्यंतच खाली थांबेल, म्हणजे एवढा वेळ खाली थांबेल ती, फिरेल मस्तपैकी. या. तर मनूची काल हरवली होती ना, एवढ्या सातव्या मजल्यावरून ती इतक्या जोरात ओरडत होती की खाली स्पष्ट आवाज येत होता.
कशी काय वर दिसली मला कळालं नाही तुला ते.
अरे मला सातव्या की सहाव्या, एक दोन तीन चार सहाव्या फ्लोअरवरती दिसली ती. येत आहे का कोणी? येत आहे? चला. आता अराउंड पाच काहीतरी झालेत, पण जेव्हा पाच सहा साडेसहाचा जो टाईम पिरियड आहे ना सनसेटचा, तो इथे इतका छान वाटतो ना सोसायटीमध्ये, कारण हा सूर्य आहे हा इथेच खाली सेट होतो आणि त्यामुळे जे होणारे ते जे कलर आहेत ना ते प्रॉपर इथे उतरले जातात. त्यामुळे सनसेटचा जो टाईम पिरियड आहे ना या सोसायटीच्या खालचा खूप सुंदर असा होतो.
तर आपण चाललो आता नर्सरीमध्ये. पण आता नर्सरी इथे ना बघायला गेलं तर खूप साऱ्या नर्सरी आहेत. याआधी मी तीन ते चार नर्सरीमध्ये जाऊन सामान घेऊन आलो आहे. बट आता त्यातल्या त्यात मला एक नर्सरी आवडली होती, ती पनवेल करंजाडीमधली होती. तर आता आपण पहिल्यांदा तिथे जाऊया. तिथे लास्ट टाइम मला खूप छान एक्सपिरियन्स आला होता. सो तिथून आपण काही जर झाडं मिळाली चांगली तर आपण तिथून घेऊ, अदरवाईज बाकी बरेच ऑप्शन्स आहेत तिथे. त्यामुळे पर्टिक्युलर असे कोणती नर्सरी नाही की तिथे जाऊनच आपण सगळ्या गोष्टी घेणार आहोत. जर जिथे मी चाललो तिथे जर चांगल्या गोष्टी मिळाल्या तर आपण तिथूनच घेऊ सगळ्या. तर करंजाडेमध्ये समोर हे टाटा पॉवर आहे. टाटा पॉवरच्या जस्ट ऑपोजिट साईडला आपण आलो आहे. जे स्कूटी लावली त्याच्याच पुढे ही नर्सरी आहे. तर इथून लास्ट टाइम मी काहीतरी माती वगैरे घेऊन गेलो होतो, मला आता आठवत नाहीत, म्हणजे वर्षभर झालं असेल माझ्या सर्जरीच्या आधी. तर आम्हाला आत्ता पाहिजे तुळस, ज्या इथे बऱ्याच तुळशी आहेत बट वृंदावनासोबत आपल्याला पाहिजे होत्या. आणि त्यासोबत काय पाहिजे?
एक झेंडू हे असलं पण झाड घेऊया डेली, म्हणजे थोडंसं
हां, जिसको डेली फूल आते हैं ना, पेड़ देना.
रोपट पेड झालं, रोपट झालं.
ये टगर रहता है सर.
ये टगर है मोगरे के जैसा.
हाँ, मोगरे के जैसे.
ये सादा फूली तो नहीं है?
मोगरे नाही नाही, साधा फुले वेगळे
नहीं, सादा फूल ही नहीं है, टगर का है,
हाँ, इसको हमेशा आते हैं.
हमेशा आता है.
ठीक है, एक दे दे. कितने का है?
साठ रुपए का रहेगा.
दे दे.
देने का भाव बोले यार तू.
ठीक है, देने के बाद बोलेगा सर.
और गोकर्ण का है
हाँ, वो करने का भी है.
किधर है? ये वाला है ना गोकर्ण.
नहीं, ये नहीं है.
अरे जास्वंद असतं वाटतंय ना.
गोकर्णाचं फूल आपण शंकर महादेवांना वाहतो, तर त्यांच्यासाठी एक गोकर्णाचं पण रोपटं घेऊया. बापरे, किती मोठा एरिया आहे यार यांचा नर्सरीचा. कितने का ये?
आज साठ रुपए के भी रहेगा.
हे भी साठ रुपये का. हा दे दे. किती मोठा एरिया आहे रे, एवढा आतमध्ये आलोच नव्हतो मी. पूर्ण कॅप्चर केले, म्हणजे घेतला असेल, रेंट वगैरे देत असतील, पण हे खूप मोठा आहे.
कढीपत्त्याचं झालं का डेली कढीपत्ता?
आणि नर्सरीमध्ये एवढं प्रॉफिट आहे का की म्हणजे मला वाटते की हे एका बिल्डिंगची जागा आहे ना, या बिल्डिंगच्या जागेवरती त्यांनी ही नर्सरी रन केली, म्हणजे चालवतात अजून सुद्धा.
आज चाहिए क्या जसवंत के साथ? वो जसवंत वो भी साठ का रहेगा सर.
हो, कितने का है? वो भी साठ का है, सेल चल रहा है.
नहीं, सेल नहीं चल रहा है सर.
ठीक है, दे दे जास्वंद भी दे दे. आतापर्यंत तीन झाड घेतले आपण आणि तिघांची पण प्राइस साठ साठ साठच रुपये आहे.
फुलवाली देणार आहे का? वो कोणसा दे रहा है तू?
आणि आपल्याकडे ठेवायला तेवढी जागा पण आहे का बघायला पाहिजे, नाहीतर खाली लावायला लागेल.
आहे ते एका स्पेसमध्ये आहे.
म्हणून झोपणार कुठे तिथे जर कुंड्या ठेवलं तर?
ये दो है ना, कल खिल जाएगा क्या?
और बता कि ऐसे हम लोग रखेंगे या उस पे लगाना पड़ेगा?
नहीं, लगाना पड़ेगा, कुंडी में है ना, लगाना पड़ेगा सर.
प्लास्टिकच्या कुंडीत लावायलाच लागेल. ठीक आहे, एवढेच घेऊया ना, तीनच घेऊया. ही फुलांचीच आपल्याला गरज होती.
हा बस झाले. हा
आणि एक कुंडी पाहिजे होती फणसाचं झाड लावायला,
त्याला फणसाची कुंडी दादा कोणती वाली? प्लास्टिक.
प्लास्टिकच घेऊ. कुंडी दिखा ना प्लास्टिक का. चाळीस रुपयाला ही कुंडी आणि माती जर घेतली आपण यासोबत तर दहा रुपयाला माती हे पूर्ण भरून देणार. ठीक आहे ना.
हम्म ये
तो अभी कितना तीन लिया ना, तो तीन मुझे चार कुंडी दे दे.
चार.
चार कुंडी चाहिए ना, चलो
हाँ
और कॉम्प्लीमेंट्री दे, अब माती तो कॉम्प्लीमेंट्री दे तू.
और एक
वैसा थोड़े ना होता है
अरे ऐसा कैसा नहीं होता, चालीस साठ रुपए का पेड़ दे रहे एक.
आपका। तो साठ रुपये का पेड़ रहता है, हमें है कुछ नहीं बचता है ना सर, खाली दो दो रुपया बचेगा, दो रुपये में क्या होगा?
पर हमारे से तीन रुपए ले, अलग से लेना. वो साठ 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 मत ले, चालीस चालीस रे, अलग से तीन रुपए ले ले, खत्म कर बात.
चालीस चालीस नहीं लगाता, पचास पचास लगाता हूँ, चलेगा ऐसा.
<laughs> ठीक है, चलेगा, चल दे दे.
ठीक है, आ, मुझे वृंदावन दिखा तुलसी के लिए. यार इथे आलं की एकदम मन मोहकच होतं आपलं. इथे आलं ना एकदम काय घेऊ काय नको असं होतं, कारण सगळीच फुलं हवीहवीशी वाटतात, एवढी अट्रॅक्ट करतात इथली सगळीच फुलं. पण प्रॉब्लेम आपल्याला तेच होतं की यार सगळं घेऊन तर जाऊ पण ठेवणार कुठे.
देखो ये छोटा है, ये साढ़े तीन सौ का रहेगा, ये साढ़े चार सौ, ये पाँच सौ, ये आठ सौ का रहेगा सर. अगर वो कुंडियों चाहिए ना, कुंडी साढ़े पाँच सौ का आपका पड़ेगा, लेगा तो थोड़ा कम कम बेस करके दे आपका दे देगा सर.
ठीक है, मुझे चाहिए तो वृंदावन ही.
ठीक है,
ठीक है, ये वाला बता.
ये वाला ना आज साढ़े तीन सौ का आपका पड़ेगा सेट, आप लेगा तो थोड़ा कम करके लगा देगा.
हाँ हाँ ठीक है, ये वाला साइड में रख, इसका हम लोग भाव करते हैं बाद में.
ठीक है सर.
हे वाला चांगलं वाटतं मिनटं. हां आपल्या इथेच खाली ठेवायचं तिथे.
ठेवणार आहे कुठे पण?
आणि तुळशीची एवढी रोपं आहे त्यांच्याकडे, ते करावं लागेल तसं.
देखो ये तु तुलस लगेगा,
हां ठीक आहे, दे दे. हे कितने काय?
ये बीस रुपये का रहेगा सर.
ठीक आहे, दे दे.
तुम्हारा बीस बदला हमारा दस.
और क्या चाहिए सेठ आपका?
बस. म्हणजे जसं बोललो तुम्हाला इथं घेईल तितकं कमी आहे, इतकी चांगली फुलं वाटते तिथे, बट ते ठेवणार कुठे, पुन्हा तोच प्रश्न आपल्या समोर उभा राहतोय. माती देना उसके लिए मुझे, मिट्टी देना.
माटी चाहिए क्या?
हां हे बघा ना किती सुंदर वाटतायत फुलं.
चार कुंडी है ना,
चार कुंडी,
चार कुंडे मतलब माती थोड़ा ही लगेगा ना रे, क्योंकि ऑलरेडी वो माती में है.
ये चालीस रुपये का रहेगा, चालीस रुपये का आपका.
कितना चालीस रुपए का?
आपके शॉप के लगाना है ना सेठ.
हाँ
देखो पहला इसमें होल करेगा आप, ठीक है, बराबर का है.
हाँ
ये आप थोड़ा सा मिट्टी धरेगा इसमें और पैर वो पौधा आप धरेगा और, और ऊपर से और धरेगा तो मिट्टी तो आपका जाएगा ना.
हम्म हम्म बराबर हाँ
तो चार चालीस रुपये का आपको दे देता हूँ, आप आपका पूरा सेट होगा.
तर चार कुंड्या दिल्या त्यांनी आणि माती जशी दहा रुपयाला बोलला तशी दहा रुपयाला दिली.
चलेगा भाई, तू जैसा बोलेगा. हाँ हाँ चालीस.
चार कुंड्याचे चाळीस रुपये मातीचे.
नीचे होल आएगा, यहाँ तक मिट्टी आएगा, वो पेड़ रखेंगे निकाल के और फिर मिट्टी डालेंगे.
हाँ बराबर बराबर, हाँ बराबर, बाजू बाजू क्या है हमने काम क्या हो गया, मेरा काम खाली बोलने का, वही बात है ना.
ठीक है, सब काम तो हम लोगों ने किया. चलेगा रे, चल.
भाई तो आगे जाके ना बहुत बड़ा सेल्समैन बनेगा.
देखो हमारे फनस को फनस आएगा ना तो एक लेके जा तू.
हाँ चलेगा
you know फनस पता है ना?
ठीक है, तो
मानस रहता है.
कौन सा फनस है?
फणस रखा है क्या तूने भी?
हाँ रखा है रखा है, ठेवलंय.
सही है. ठीक आहे, चल मिनटा जाऊ पटपट करू काम.
अरे एवढं घ्यायचं कसं पण?
एवढं काय सगळं पुढेच बसेल ना स्कूटीच्या, काय आता बनवून नाही घेऊन जायचं आपण.
नाही नाही.
वो सारे पेड़ है ना, एक थैली में डाल के दे सकता है क्या?
हाँ चलेगा ना.
हाँ तो थैली में डाल के देते पेड़. तर एवढं सगळं सामान आपल्याला सहाशे रुपयाला मिळालं. मेजरली कॉस्ट आपली या कुंडीची होती, त्यामुळे थोडीशी तर मेजरली कॉस्ट आपल्या या कुंडीचीच होती. बाकी सहाशे रुपयामध्ये एवढं सगळं आलेलं आहे आपल्याला. चल पिंड्या,
हा कम्फर्टेबल फोर सीटर.
माती पुरेल ना तेवढी? तर आपण पोहोचलो घरी. या ज्या काय कुंड्या घेतल्या होत्या आपण, कुंड्या, माती आणि ती झाडं, ते आता एक एक करून आपण लावायला घेऊया. चला लावूया. काय
हे चेंज करायचं कारण की मला आवडलं नाही.
काय चेंज करायचं आहे? अरे तुला आवडलं नाही तुझ्या, तर आता तुला आवडेल म्हणून हे घेऊन आलो.
तसं नाही बाळा, आपण बघ आता हे व्यवस्थित नाही येते फिगर्स गणपती बाप्पाचे, आपण बाहेर ठेवणार मग ते बरोबर नाही वाटत.
मग तू सारखं देवदेव करत असतेस म्हणून मला वाटलं तुला हे आवडेल, म्हणून आम्ही हे घेतलं.
देव करत त्याला म्हणजे
आम्हाला त्याचा शेप आवडला.
तुला माहिती आहे ना, मला लिटरली पेपरवर सुद्धा फोटो, कुठल्या पानावर फोटो वगैरे काय आवडत नाही, कारण की आपण कुठे पण टाकतात लोक, त्याच्यावर पाय बी पडतो, हे कसं पण काय पण, त्याच्यामुळे मग आपण हे चेंज करू, प्लेन आणू. बाकीचं सगळं छान आहे, मला खूप आवडलेलं आहे.
पिंट्या जा बदली करून.
रडू नको. ही कुठली कृष्ण तुळस आहे वाटतं.
अरे बापरे, ह्याच्यात पण फरक आहे ते.
किती आपण आठवते का पंढरपूरला गेलेलो, कितीतरी तुळशीचे प्रकार होते, राम तुळस, कृष्ण तुळस.
अरे असं मला वाटतं की
पण चांगली आहे, मला तुळशीचं असं काय नाही, कोणती पण चालेल. फक्त वृंदावन आपण थोडं चेंज करू, उगाच आपल्याला.
हां, तुला माहिती आहे शाळे आपण जेव्हा लहान असायचो, आई आपल्याला काहीतरी आणायला सांगायची दुकानातून, आपण भलतंच काहीतरी घेऊन यायचो, नाही परत चेंज करायला पाठवायची. पण पुन्हा चेंज करायला जाणं त्या मुलाच्या किती जीवावर येतं ना, ते एवढ्या वर्षानंतर आता फील झालं मला.
हो ती जान. <laughs>
देवा, मग काय चेंज करायचं काय?
तिथे चटई आहे, चटई टाका आणि मग बाकीची झाडं लावा. माझ्या शंकर भगवानसाठी हे किती छान आणलेलं आहे गोकर्ण. Thank you जान.
नशीब एक तरी आवडलं. चला चावी कुठे?
गोकर्णाचं झाड बोलतो ना त्याला पण, मला लक्षात नाहीये.
हम्म, चावी माझ्याकडेच आहे. चल गोकर्णाचा.
आता माझं काम एकच आहे, होल मारणं आणि अं,
तुझं काम आता होल मार, ते आणलेली सुट्टी माती टाक कुंडीमध्ये, पण त्याच्या आधी ते होल कर, माती टाक थोडीशी खाली. त्याच्यानंतर जी काळ्या प्लास्टिकमध्ये जे ऑलरेडी झाड उगवलेलं आहे ते ते कागद फाड आणि त्याच्यामध्ये ते ठेव आणि त्याच्या साईडनी फक्त माती टाक.
अरे मग अर्ध काम तर मीच झालं मग तिथं, तू काय करणार तिथं?
बदली करून आणतोय, सगळ्यात मोठं काम आहे. <laughs> हां,
एवढंच आहे ते. तू पण ये, मी होल मारून ठेवतो आणि माती टाकून ठेवतो. बाकी आल्यानंतर आपण बाहेर त्याच्यात टाकून ठेवतो.
मगाशी मी जे बोललो होतो ना ते खरंच चुकीचं होतं. चुकीचं या केसमध्ये होतं की आईच मुलाला चुकीचं काहीतरी आणायला सांगायची, मुलगा जाऊन तेच घेऊन यायचा आणि वरून आईच त्याला बोलायची की नाही हे तू चुकीचं घेऊन आलाय, जाता परत बरोबर घेऊन घेऊन ये.
नाही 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 नाही.
तसंच व्हायचं, तसंच व्हायचं. आम्ही आता आई होत चाललोय, झालो आई. मनीषी, मनीषी काही रॉंग रॉंग घेऊ नका.
हम्म, त्यांना वेगळं काहीतरी वाटेल. माझं ऑफिसचं काम चालू होतं म्हणून मला जाता नाही आलं आणि घेताना फोटोजही नाही पाठवले. मग त्यात माझी काय चुकी आहे? फोटोज पाठवायला हवे ना की बाबा हे घेऊ का ते घेऊ का. आणि मी ऑलरेडी एकदा दोनदा डिस्कशन झालं तेव्हा काय घे कसं घ्यायचं आहे हे सांगितलं होतं. पण ठीक आहे, आता डबल फेरी होतीये, इरिटेशन तर झालेलंच आहे श्रीचं, त्याला मी काय करू नाही शकत. पण मी चेंज करणारच. चेंज करना है मुझे, दूसरा वाला चाहिए जो सिंपल वाला है वो.
सिंगल वाला चाहिए क्या?
<laughs> दरे
ये ले लो भैया, इसको जो पसंद है ना वो दे दो.
हे होते आणि हा होता, तर हे दोन होते, तर यातला तो शेप मला आवडला म्हणून तो शेप घेतलेला मी.
हा घेऊया.
ये वाला पॅक करतो भैया जी.
रुको रुको रुको, या है सब
रुक,
देखिए जी सब अच्छे हैं, आपका पसंद आपका चॉइस, ये बात है, आपका चॉइस आपके मर्जी, ये बात है।
क्या हुआ? ले
हा पक्का पुढे जाऊन मोठा सेल्समॅन होणार आहे.
क्लीन करके देना जरा.
तो ये क्लीन करके चाहता है तो क्लीन करके देता हूँ आपका.
जेव्हा मी बोललो होतो ना या नर्सरीमध्ये लास्ट टाइम आलो होतो, खूप चांगला एक्सपिरियन्स आला होता आम्हाला, तेव्हा तो दुसरा मुलगा होता आणि आता जो आपल्याला देतो तो दुसरा मुलगा आहे.
कितने का है?
आज साठ रुपये का रहेगा,
ह्याच्याकडं कोणतं पण झाड घे, साठच्या वर जात नाही तो, साठच्या खाली येत नाही. आता माहित नाही मला हा स्वस्त देतोय की महाग देतोय, कारण एवढी झाडांची खरेदी आधी आपण केली नाही त्यामुळे माहित नाही.
ये मत दो, एक ही दे दो फिलहाल.
आता ह्या खत लागेल नो डाऊट, लागेल की नाही हे पण माहित नाही मला. आता
सड़ भी ना जाए ऐसा कुछ दे दो, ठीक है ना?
माझा विषय निघायला खताचा तरी घेऊन टाकूया. कितने का दिया है तूने?
आज साठ रुपये का.
हे पण साठ रुपयाला, हे खत पण साठ रुपयाला याच्याकडे.
मॉल मध्ये आलो आपण.
देखिए जी उसमें कितना दाम है पहले देख लीजिए, उसे कम बताया वो इसमें है ना.
नाईन्टी नाईन नाईन. हाँ निकाल के दे दो,
नहीं तो एक बार ज्यादा बोलता चलता मुझे, तेरे पास हर चीज मुझे साठ की मिल रही है.
दे दो
<laughs>
ठीक है जी, देखिए जी अस्सी
उसको.
हाँ देखा मैंने अस्सी रुपये देखा मैंने.
रुपया दे. हाँ ठीक है, पचास रुपये लगा देता हूँ इसका भी.
तर हे सगळं सामान आलो घरी घेऊन आम्ही, आणि घरी आल्यावरती लक्षात आलं की मला थोडीफार दुखापत झाली होती, खरचटलं होतं आणि ते वन वीक झालं मी अंगावरून काढत होतो. बट नंतर लक्षात आलं की आपली सर्जरी झाली आणि एवढं अंगावरून काढून चालणार नाही. तर आता आपल्याला त्याचं टी टीचं इंजेक्शन घ्यायला जे आपले फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याशी बोलणं झालं आपलं, तर ते आता अर्ध्या तासात वगैरे निघणार आहेत जायला. सो आपण हे जे सामान आणलेलं इथंच ठेवूया आणि खालच्या खाली जरा डॉक्टरांच्याकडे जाऊन येऊया आपण. इथे ब्लेड लागले मला, ते दुखतंय जास्त. कसं आहे ना, आपण आता स्कूटी तर चालवतोच आहे, तर जर स्कूटीवरती आपण लोकल एरिया फिरलो तर आपलं कसं मोटो व्लॉग देखील होऊ शकतो स्कूटीवरती, आणि त्यासोबत लोकल प्लेसेससुद्धा आपल्या इथून फिरून कवर होऊ शकतात आरामात. परत डॉक्टरकडे आलो आपण आता. हे नकोच वाटतं हे सगळं हॉस्पिटलचं, म्हणजे जी काय हाऊस होती ती सगळी फिटली हॉस्पिटलची आपली आता. बट हे माझ्या चुकीमुळे मला लागलेलं आहे, त्यासाठी यावं लागलं शेव करताना.
पायाला दाखव.
तर एवढंच लागलेलं होतं, एवढंच, बट रक्त खूप जास्त गेलं ब्लड थिनरमुळे. हे झालं काय बरं म्हणतात त्याला, लाकूड लागलं, खरचडलंय, अरे खरचटले बाळा.
खरं ती खोटं सांगते.
तर डॉक्टरकडून आम्ही जाऊन घरी आलो आणि घरी येऊन बघतोय तर भावानी आपलं काम एकदम फते करून टाकलं होतं. जे काम आपल्याला करायचं होतं ते आपण यायच्या आधीच त्यांनी केलं. तर ती कामं आहेत.
या कुंड्यात सगळे आपल्याला माती भरून झाडं लावायची होती आणि हेच ते फणसाचं झाड आहे जे ऑलरेडी आपल्या ट्रेमध्ये उगवलं होतं आणि ही सगळी झाडं आपण बाहेरून विकत आणली होती. तर एकदम पद्धतशीर अशी त्यांनी लावलेली आहेत. तर आता ही उचलून आपल्याला इथे ठेवायचं आहे. आता मेन जे आपण तुळशीचं वृंदावन आणलेलं ते कुठे आणि कसं ठेवायचा प्रश्न आपल्यासमोर उभा होता, पण एक टाईल्स मिळाली, टाईल्सचा तुकडा आपल्याला, आणि तो ठेवून त्याच्यावरती आपण तुळशीचं वृंदावन ठेवलेलं आहे आणि बाकी सगळ्या कुंड्या आपण इथे खाली ठेवूया, कारण कारण हा टाईल्सचा तुकडा आपल्याकडे नाही मोठावाला, जेणेकरून इथूनच आपल्या कुंड्या स्टार्ट झाल्या असत्या. बट आता खाली आहे जागा, तर इथून आपल्या कुंड्या चालू करूया, जेणेकरून झाडांची वाढ जरी झाली तरी एवढी एवढी तरी नाही होणार आहे. त्यामुळे तुळशीच्या वृंदावनाला प्रॉपर अशी जागा मिळाली. आणि आता हे एक एक करून आपण खाली सगळे सेट करूया. हे असं बघून वाटते खूप हेवी असेल, पण हेवी नाही इतके. तर जास्वंदाचं जे झाड आपण आणलं होतं त्याला ऑलरेडी कळ्या आलेत. आता आपण घरी आणून लावल्यावरती बघूया कळ्या उमलतायत की नाही, त्याचं फूल बनतंय की नाही. त्यासोबत गुलाब जो होता त्याला ऑलरेडी फूल आलेलं आहे. सो पहिलंच फूल आहे त्यामुळे तोडत नाही आहे. त्याला जे सेकंड फूल येईल ते तोडून आपण मंदिरात स्वामींना वाहू. तर फायनली आपला तो सगळा सेटअप करून झालेला आहे. नॉर्मली एम्प्टी दिसणारी आपली बाल्कनी, बाल्कनी म्हणू की छज्जा म्हणू याला काय म्हणू मला समजत नाही, बट तो जो बट ती जी एम्प्टी दिसत होती ना ते आता झाडं लावल्यावरती काहीशी अशी दिसते, म्हणजे आता घरी याला शोभा आल्यासारखी मला वाटते. आणि मला असं वाटतं की जेव्हा मी गेल्या वर्षी आलो होतो ना तेव्हाच हे सर्व करायला पाहिजे होतं, बट भाड्याच्या घरामध्ये राहायचा आमचा पहिलाच एक्सपिरियन्स होता आणि या सगळ्या गोष्टीसुद्धा आपण करू शकतो की नाही करू शकत काहीच आम्हाला नॉलेज नव्हतं, त्यामुळे आम्ही स्वतःहून असं जास्त काही करायचा प्रयत्न केला नव्हता. आणि सो आता केला आहे जो की चांगला देखील वाटतो. सो आजचा हा व्हिडिओ गाईज तुम्हाला कसा वाटला एकदा मला नक्की सांगा, कारण हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, लाईक तर करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.